पुढली महत्त्वाची बातमी, देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सीआयडीच्या 3 पथकांनी केजमध्ये तळ ठोकलाय. बजरंग सोनावणेंनी दिलेल्या माहितीनुसार तपास सुरू करण्यात आलाय. हत्येनंतर गाडी कळंबकडे वळवल्याची सोनावणेंची माहिती आणि त्यानुसार तपास सुरू झालेला आहे. देशमुख हत्या प्रकरणात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. स्वानंद माझे सहकारी आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. स्वानंद, बजरंग सोनावणे यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार आता तपास पुढे पुढे सरकू लागलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हत्या प्रकरणामध्ये आरोपींची संख्याही वाढण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीचा तपास सध्या CID करते?
नक्कीच तृप्ती, आपण बघितलं तर या प्रकरणात सध्या 9 आरोपी आहेत. मात्र या प्रकरणातली आरोपीची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता नेमकी किती संख्या वाढणार याबाबत माहिती नाहीये. मात्र Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांचा जो मृतदेह आहे तो मृतदेह केजला न आणता कळंबला नेण्यात आल्याचा म्हणजे नेण्यात आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप जो आहे तो याआधीही बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत केला होता आणि त्याच आता अँगलने तपास CID करत असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि त्यामुळेच या प्रकरणातले आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता नेमकी किती आरोपी वाढतात आणि CID याचा काय तपास करते याची माहिती लवकरच आपल्याला मिळणार आहे. मात्र ही आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे की या प्रकरणातले आरोपी ची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तृप्ती.
निश्चित स्वानंद, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.